ज्यांनी माथेरान सुदाम आप मी या कार्यक्रमाची प्रस्तावना करण्याकरता श्री अजय सावंत यांना विनंती करतो.
महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तथा खासदार शहर प्रमुख कुलदीप जाधव यांना विनंती. आदरणीय रुपाली यांचं मी स्वागत करायचं. विवेक विवेक चौधरी यांना चौधरी यांना माथेरान नगरपालिका माथेरान नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आज ही जाहीर सभा आदरणीय रुपालीताईंना मी आम्ही सुरुवात केली आणि तेव्हा उभं राहण्याच्या पाठीमागचं एकमेव कारण असेल ते आदरणीय सुनील तटकरे. सुनील सुनील तटकरे साहेबांच्या आशीर्वादानं माथेरान नगर परिषदेमध्ये ही जी आज गेले अनेक वर्ष माथेरान एकसंघ शिवसेना होती, काँग्रेस होतं, राष्ट्रवादी काँग्रेस झालं, तेव्हापासून माथेरान शिवसेना आणि राष्ट्रवादी एक शिवसेना आणि आम्ही समोर समोर लढलो होतो. मी आणि प्रसाद सावंत, आमच्या मंडळी आणि प्रेरणाताई, तेव्हा पण आम्ही दिलदारपणे आणि दिलखुलासपणे सामना केला. आणि आज आज आम्ही दोघंही भाऊ एकत्र आलो. दुपारी इथं आलेल्या व्यक्तींनी सांगितलं दोन बकासूर आले, ते दोन बकासूर खरंच आहेत आणि निश्चित निश्चितपणे तुम्हाला खाऊन टाकू आणि दाखवून देऊ माथेरानची जनता कुणाच्या बाजूला आहे. आणि यामध्ये यामध्ये आमचे सहकारी मित्र मागच्या वेळेस माझ्याबरोबर निवडणूक लढवलेले मनोज खेरकर साहेब, ते गेल्या वर्षी राष्ट्रवादी आणि काँग्रेस आमची युती होती. आपला कार्यकाल संपायच्या आधीच आमच्या सुनील शिंदे सरांचा वाढदिवस झाला आणि त्या वाढदिवसात त्यांनी स्वबळाचा नारा दिला की काँग्रेस पक्ष स्वबळावर आमदारांच्या कुठेतरी हाताखाली आले आणि त्यांना नगराध्यक्षपदाची.
तिथे प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर आज तागायत ज्या दिवशी आरक्षण पडलं तेव्हा आदरणीय तटकरे साहेबांना मी फोन केला, सुधाकर भाऊंना फोन केला, आरक्षण जनरल पडले, लढायचं का? तर त्यांनी मला हिरवा कंदील दिला, अजय सावंत आगे बढो, हम तुम्हारे साथ है. आणि ही मंडळी पाच वेळा आमदारांना माथेरानला यावं लागलं त्यांचा समेट घडवण्याकरता. आणि मनोज खेडकर साहेब, तुम्ही दुपारी जे सांगितलं की यांचे उमेदवार आठ, ते आठ माथेरान नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक आहेत, यांना उमेदवार मिळाले नाहीत. साहेब, आमच्याकडे प्रत्येक वॉर्डामध्ये दोन दोन तीन तीन उमेदवार होते आणि आपली हालत काय झाली?